नमस्कार पुणेकर, मी आहे प्रदीप आणि आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. आपण बघत आहात Pune weather update. तर आज आहे 15 ऑगस्ट. चला तर आपण आजचा सविस्तर अंदाज जाणून घेऊयात. आजचा सकाळचा अंदाज म्हणजे 8 AM ते 12 PM सकाळ सुरुवात एक ढगाळ वातावरण राहणार आहे आणि रिमझिम पावसाची शक्यता आहे आणि रिमझिम पाऊस आपल्याला आढळणार आहे. सकाळी तापमान साधारणपणे 24 ते 25 डिग्री सेल्सिअस असेल आणि पावसाची शक्यता कमी असली तरी वातावरण ओलसरपणा राहणार आहे. आता बघूया दुपारचं 1 ते 4 PM पर्यंत आपल्याला वातावरण कसं राहणार आहे. म्हणजे दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत हलका शॉवरचा जे पाऊस राहणार आहे आणि तापमान बघायला गेले ती 20 डिग्री सेल्सिअस ते 25 डिग्री असे पोहोचू शकते आणि ढगाळ वातावरण राहणार आहे. यामध्ये जास्त रिमझिम पावसाच्या दाट शक्यता आहे आणि काही ठिकाणी भरपूर काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता दाटवली जात आहे. तर आपण सायंकाळी बघणार आहोत तर रात्रीचा जो 6 PM ते 11 PM संध्याकाळी म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागात आणि काही जिल्ह्यात भरपूर ठिकाणी भरपूर पाणी नदी वाले वाहणार आहेत आणि रात्रीचं तापमान 23 डिग्री आणि 24 डिग्री सेल्सिअस इथं खाली राहील आणि पावसाची शक्यता खूपच कमी आहे. तर या घाटमाथ्यात जे जास्त पण पावसाचा इशारा सांगण्यात आलेला आहे. पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतर आपल्याला याचा आढळणार आहे. तर हा आजचा जर हवामान अपडेट आपल्याला उपयुक्त ठरला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यामध्ये असे महाराष्ट्रात इत्यादी शहरात हवामान जाणून घ्यायचं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.